हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बागेत इलाव इकडे असं बेल्ट वगैरे लावून बसलोय. मागे ग्रास कटर ग्रास कटर मारतोय मी आणि धोंडू आणि वनग्या इकडे बसली आहेत. खोऱ्यान कलंबा मागे ओढतात. पुन्हा एकदा खत घालूचा थोडासा आणि कल्टरसुद्धा घालताना बरा पडत. कलंबा बघितला तर अशी इतर ठिकाणी कातळ असल्यामुळे कलमांच्या मुळातच माती भेटते आणि अशा ठिकाणी सड्यावर अळू दिंडे किंवा गवत असतात ता खूप स्पीडने वाढतं. साधारण माझ्या कमरे एवढा ह्या सगळा वाढला. इकडे सगळीकडे बघितलं तर तशी झालं का. आणि कलंबारच्या मुळात जेवढा वाढला तेवढा वरती देखील असे वेली वगैरे चढले आहेत. खूप सारी काटला मिळतात आमका. वानग्यान बा केवढी पिशवी आणल्या ना काटलांसाठी, तर त्या पांढऱ्या पिशवीत आम्ही काटला जमवतो. आणि तुमका केलेली कलमा दाखवते, थांबा. तुम्ही जर झाडा बघितलात तर दिसाक या साईडीक चांगली वाटत. काल दिवसभर फक्त आमका एक तीस एक झाडा झाली, कारण लेवलने ग्रास कटर मारणं काय वाटत नाही. झाडाखाली वाकून वगैरे ग्रास कटर मारताना हैराण होत होता. असे मुळात खत घालूसाठी खड्डे केलेले आहेत आणि ही झाडं आहेत आपण कट केलेली ती हीच बागा. यंदा आग लागलेली आणि आगीत जो फांदियो बाद झालेली ते आपण कट वगैरे अशो केले होत. पुन्हा एकदा हे सुक्यो जो होत जे का आपल्याक वाटत होतं खंय खंय येतील तुरे म्हणून ठेवली, ते नाही ज्यांका तुरे इले ते कट करूचे होत. कलंबा अशी सगळी साफ करून ठेवली आहेत. मधी मधी जंगल हातात असायचा, पण जस जरा घेर जास्त घेतल्यामुळे कलंबा सगळी आता बेनी वाटतात. तर अशा प्रकारे कलंबा आपण बेनी केली आहेत. ग्रास कटर मारूचा काम चालू आहे. ग्रास कटर हैराण होत होता. दिंड्याचा लिबलिबीचा खोडा त्या स्पीडने येऊन डोळ्यात बसता. मधीच काहीतरी जेव्हा अळू येता किंवा ख आपले चुरून येतात रानटी खाजी चुरून, तेव्हा त्याचो डिंका तो पूर्ण अंगाक लागता आणि खाज उठता. खूप कंटाळा येता. धोंडू मजा घेता या सगळ्याची आणि वन घ्या. चला ग्रास कटर मारूया. तर आपलो ग्रास कटर किसान काप किसान क्राफ्ट कंपनीचो चालू होक बरा पडटा, इझी होता.
आपण झाड साफ केला, असा एक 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 करून झाडं साफ करत पुढे पुढे जायचं. चला आता पुढे जातोय. धोंडूचा काम चालू झाला. जे वेल वगैरे आहेत ते ओढून टाकता. असे वेल बघितलं तर तुम्ही खूप वरपर्यंत गेले आहेत, कारण आपण खत घातला त्याच्यानंतर आपल्या पुन्हा येऊ भेटलेला नाही. खत घातल्याच्या नंतर तुमका जर एक सात आठ दिवसांनी बागेत जाऊ भेटत असत, फेरी असत तर तुमची फेरी तशी टाकत राहा, आपल्याला तेवढा शक्य होत नाही. तर ही नको माका नको, धोंडू कसा काय ना काय खाऊक भेटतात, तर मधी मधी चावत असता. ही काटला भेटतात असान नसान. असे हे सगळे जे वेल वगैरे आहेत ते ओढून टाकायचे, जेणेकरून झाड मोकळा होत, मोकळं श्वास घेत. आणि त्याच्यानंतर त्याच्या मुळावरचा जरा रान आता जरा मागे ओढणार. तर पतेरो मुळाखाली पडलेले जो पालोपाचोळा तो, आणि त्याच्यासोबतच आता जर आपण रान कापलेला किंवा जिवंत जा रान तर असा मागे खेचतात, जेणेकरून पॅक्लोटॉर खत वगैरे घालूक आपल्याक बरा पडत. जास्त सुद्धा मागे नाही ओढताव, कारण पहिला एकदा ओढलेला होता. काम तर करून झाला. मागे एकदा कोकणातले आंबे चोरीचो व्हिडिओ, आंबे पडलेले आंबे घेतले आणि त्याचे एका लेडीजने व्हिडिओ केलेले आणि तो व्हायरल झालेलो. ती आपण घेतलेले कष्ट सांगत होती आणि समोरची माणसं तिका ट्रोल करत होती की एवढेच ते आंबे पडलेलेच घेतलेले आणि काय आणि कसला काय. तर ह्या ट्रोल करणाऱ्यांनी एकदा माझ्यावर ग्रास कटर मारू घ्यावा.
मुळाचा अळू रुजला, गावठी असतात किंवा रानटी, त्या अळवान अशी हालत करता. दुपारी पण तशीच हालत झाली. पण बागेतच एक लिंबिणीचं झाड आहे, त्याचा लिंबू घेऊन कापलंय. म्हटलं घरात अळू करताना त्याच्यात आंबट घातला की त्याची खाज तुटता असं म्हणतात. जर काय आपण लिंबू वापरला तर नेमक्या काय होता तर बघूया. आणि साधारण कमी झालेला. काम करताना काय वाटत नाही, पण काम झाल्याच्या नंतर ही खाज समजता. काम करताना तेवढी काय समजत नाही आणि तेवढं वेळही नसता. लय खाज उठता. लिंबू संपला पण खाज काय कमी होत नाही. एक पाच दहा मिनिटांनी खाज कमी होत. काम संपला, संध्याकाळचे पाच वाजले आहेत. धोंडूनी उरलेला थोडासा करत आहात, तोपर्यंत मी लिंबू लावूसाठी म्हणून इलय. हा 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 हा. तर ही एक बाग अजून, म्हणजे एकाच ठिकाणी आपले तीन बागे होत. ही एक हा समोरची आपण ती जी सकाळी आपण काम केला ती बाग छोटी, ज्याच्यात एके साईडनं काजीची रोपं आहेत. पुढचे माडात मोठी कलमं दिसतात ती एक बाग तिसरी, आणि ही एक मोठी अशी बाग हा. धोंडूचं आणि वानग्याचं काम चालू आणि मी इकडे लिंबू फिरवतोय. तर अशा प्रकारचं कोकणात लिंबाचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जाता. तुमका खयचो वापर लिंबाचो माहीत आहे तो कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर अशी ही परिस्थिती सध्याची बागेतली आहे. उद्या आपण खत घालू, खायचा घालू, काय घालू तर तुमका दाखवतोय. पण चला आता सुट्टी घेतोय. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आलो व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata bye bye. आता खूप खाज उठला त्यामुळे काय बोलायचं आता आपण कळत नाही. चला टाटा बाय बाय. लिंबाची हालत बघा काय झाली घासून घासून, आता जरा कमी झाला. आणि इकडे धोंडूचा आणि मनग्याचा देखील काम संपला. काम संपलं म्हणजे काम बाकी आहे, पण आपण टायमात घरी जायचा. आपला काही अंगावर घेतलेला काम नाही आहे. आज एवढी खाज उठली कारण आज पाऊस पडलो आणि भिजलंय. भिजून जर तुम्ही ग्रास कटर मारत असलात नी, ख आपले करांदे किंवा आपले काय म्हणतात ते का चुरून, रानातले जे चुरून असतात ते आणि अळू खाज कोलती ह्यांची खाज खूप लागता. आणि पावसात जर भिजला असला तर खूपच लागतं. पावसात नसलं तर एवढं काही नाही. आपण जर कामाक असता गडी म्हणून किंवा आपल्याकडे कोण कामाक असते तर त्यांनी असं सांगितलं नाही असतं, जसं धोंडून सांगितले खाज उठता म्हणून सांगितल्यानी ग्रास कटर ठेवले. स्वतः जर तुम्ही मालक असलात तर असा करून चालत नाही, कारण तुम्ही जर तसा केला तर तुमच्यासोबत जेवढी माणसं असतात तेवढ्यांचो खाडो होता किंवा तेवढ्यांका काम भेटत नाही. त्यामुळे आता तसाच आपण काम केला आणि चला खाज तर कमी झाली. खाज अशी काय कायम राहत नाही. चला आता घरात जाऊया.